निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
मनाने श्रीमंत असलेले धनाजी जगदाळे, पिंगळी बुद्रुक, तालुका माण येथील श्री धनाजी यशवंत जगदाळे, वय छप्पन्न, यांचे हातावरचे पोट. रोज काम केल्यावरच घर चालणार असे एक सर्वसामान्य आणि प्रामाणिक माणूस. दहिवडी आठवडा बाजार झाल्यावर तो उशिरा स्टँडवर आला. समोर गावाची बस लागली होती, पण तिकिटासाठी लागणारे फक्त सात रुपये त्याच्याकडे नव्हते. ओळखीचं कोणीच दिसेना. एक बस गेली, दुसरीही गेली, पण मदतीला कोणीच आलं नाही. दिवसभराचा थकवा घेऊन बिचारा धनाजी तिथेच बाकावर झोपून गेला. जाग आली तेव्हा अंधार पडला होता. तेव्हाच त्याच्या लक्षात आलं की त्याच्याजवळ चाळीस हजार रुपयांचा एक बंडल पडला आहे. ज्याच्या खिशात सात रुपयेही नव्हते त्याला चाळीस हजार सापडले होते. चला आता गाडी भाड्याने घेऊन जाऊ, दिवाळी भारी साजरी करू, असा विचार त्याच्या मनातही आला नाही. धनाजीने सर्वत्र विचारपूस सुरू केली. कोणाचे पैसे पडलेत का? कोणीही पुढे आलं नाही. शेवटी तो पोलीस चौकीजवळ जाऊन बसला आणि पोलीस येण्याची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने एक गृहस्थ स्टँडवर आले आणि घाईघाईने काहीतरी शोधू लागले. काही प्रवाशांनी त्यांना सांगितलं की एक माणूस अजूनच इथे पैसे सापडलेत का म्हणून विचारत होता. ते गृहस्थ पोलीस चौकीकडे गेले. तिथे धनाजी वाट पाहत बसलेला होता. त्यांनी सांगितलं, माझे पैसे हरवलेत, बायकोच्या ऑपरेशनसाठी घेऊन निघालो होतो. धनाजीने विचारलं, एकूण किती रक्कम, नोटा कशा होत्या? सर्व माहिती घेतल्यावर खात्री झाली की हे पैसे त्यांच्याच आहेत. धनाजीने पैसे त्यांच्याकडे दिले. त्या गृहस्थाच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणाले, एकूण हेच माझे पैसे आहेत, आता माझ्या बायकोचे ऑपरेशन होईल. आभार म्हणून त्यांनी बंडलमधून एक हजार रुपये धनाजीला द्यायचा प्रयत्न केला, पण मनाने धनवान असलेल्या धनाजीने स्पष्ट नकार दिला.
मला काही नको, तुमचे पैसे तुम्हाला मिळाले हीच माझी संपत्ती असं सांगून तो निघाला. पण त्या गृहस्थाने खूप आग्रह केल्यावर धनाजी फक्त म्हणाला, त्या एक हजार रुपयांमध्ये माझं काही नाही, त्याच बंडलात ठेवा, मला फक्त सात रुपये द्या, घरी जायचंय. धनाजीच्या त्या बोलण्याने प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले. ज्याला चाळीस हजार सापडले तरी त्याने फक्त सात रुपयेच घेतले, तो खरोखरच देवदूतच म्हणावा लागेल. परिस्थिती अनेकांना चुकीच्या मार्गाकडे नेत असते, पण धनाजीसारखी माणसं प्रामाणिकपणाचं मूर्तिमंत उदाहरण ठरतात. आज धनाजी जगदाळ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. अनेक लोक पैसा संपत्तीने श्रीमंत असतात, पण मनाने श्रीमंत धनाजीच. माझ्या शेजारी बसले होते. ही गोष्ट सांगताना माझ्याही डोळ्यात अश्रू आले. विश्वाची निर्मिती करताना परमेश्वर असेही देवदूत पृथ्वीवर पाठवत असतो, याची जाणीव आज मला झाली. राजेंद्र जगदाळे सर, पिंगळी बुद्रुक, तालुका माण. अशा या माण तालुक्यातील मनाने धनवान असलेल्या धनाजी जयवंत जगदाळे यांना चाणक्य न्यूज मराठीचा सलाम. एक पाऊल पुढे Chanakya news Marathi.
Janubai properties निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.